नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे 18,437 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती बारामती आवक आहे 475 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3610 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे 734 क्विंटल, किमान दर 887 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2162 रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव आवक आहे 26 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक आहे 106 क्विंटल, किमान दर 1700 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती जामखेड आवक आहे 29 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये.